चिंचवड मतदारसंघातही पहा किंवा महाराष्ट्रही पहा, कुठेतरी ह्याला दबावाचं राजकारण म्हणतात.
हां. हां. बरं.
आणि सर्वसामान्य लोक असतात, त्यांच्या हे कधी कधी लक्षात येत नाही की हे आहेत 20 तारखेपर्यंत, तोपर्यंत ह्यांचा दबाव खरं तरी घेतला नाही पाहिजे.
बरं.
पण हा दबाव हा बुमरँग होईल आणि ह्याचा प्रत्यय आपल्याला 20 तारखेला येईल.
बरं. आणि हा दबाव जो तुम्ही म्हणता चिंचवडचा, हा फक्त राज्य सरकार नाही पण लोकल नेत्यांचा पण दबाव आहे.
फार मोठ्या प्रमाणावर दबाव आहे. तुम्ही पहा, एका बाजूला सगळे राजकीय नेते आहेत आणि एका बाजूला आम्ही सगळे आहेत.
हं. बरं.
मी आमच्याबरोबर कोण आहे तर सर्वसामान्य जनता आणि तरुण कार्यकर्ते, आणि समोर कोण आहेत?
बरं. ओके.
समोर सगळे नगरसेवक, सगळे आमदार, माजी आमदार. आणि ह्या शहरात एक फार पूर्वी एक झिरो पोलीस म्हटलं जायचं, रिटायर्ड पोलीस आहे, नंतर ते तडीपार होते, गुंड होते.
हं. बरं. हं.
त्यांचंही फार मोठ्या प्रमाणात ह्या पिंपरी चिंचवड शहरात गुंडांना फोन जातात आणि गुंड ॲक्टिवेट होत आहेत आमच्या विरोधात.
बरं. तुमच्या विरोधात. हं.